शनिवारी सायंकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसानं राहाता तालुक्यात हाहाकार माजवला आहे. गावागावात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून हाताशी आलेली पिकं पाण्यात गेली. राहाता शहरातील दुकानांमध्येही पाणी शिरल्यानं अनेकांचे मोठे हाल झाले. शिर्डी ते पिंपळवाडी रोडवरील दोन्ही बाजूचे झाडे पडली असून विजेच्या तारा तुटल्या आहेत. त्यामुळे नपावाडी, पिंपळवाडी तसेच पुणतांबा गावामध्ये प्रवास करणं मुश्किल बनलं. विजेचे खांब कोसळले. सरासरी 3 ते 4 तास सुरू असलेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. खरीप हंगामातील ऐन काढणीला आलेलं पीक पाण्यात गेलं आहे. काही शेतकऱ्यांनी पिकं सोंगली आहे, मात्र पाण्यानं शेतातील मालही वाहून गेल्याचं दृश्य दिसून आलं. राहाता तालुक्यात याआधीपेक्षा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतकरी आता हैराण झालाय. त्यामुळे प्रशासनानं पंचनामे करण्याची गरज निर्माण झाली आहे. पूर्ण तालुक्यातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. तालुक्यातील केलवड, आडगाव, पिंपळस, खडकेवाके, कोऱ्हाळे, डोऱ्हाळे, अस्तगाव यासह सर्व गावांना मोठा फटका बसला. शनिवारी सायंकाळी 6 वाजता पावसाला सुरुवात झाल्यानंतर रात्री 8च्या दरम्यान राहाता शहरातील छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली. नगर मनमाड महामार्गावरील पावसाचं पाणी हे छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये शिरल्यामुळे तळघरातील दुकानामध्ये 1.5 ते 2 फूट पाणी साचलं गेलं. त्यामुळे दुकानदारांचे लाखोंचे नुकसान झाल्याचे समजते. दरम्यान नगर मनमाड रोड शिर्डी साकुरी हद्दीतील शिरकांडे ओढा येथे नगर मनमाड रोडवर पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. परंतु काही वाहनचालक पाण्यातून गाडी घालताना दिसले. दरम्यान रात्री कामावरून घरी जात असताना दोन युवक वाहून गेल्याची प्राथमिक माहिती समजली. त्यानंतर एकाला वाचवण्यात यश आलं तर दुसरा वाहून गेल्याचं समजतंय. साधारणपणे रस्त्यावर 4-4.5 फुटापर्यंत पाणी होतं. दरम्यान या पावसामुळे फटका बसलेल्या अनेकांनी आपली कैफियत मांडली.
काल अचानक पावसाने रौद्ररूप धारण केल्यामुळे साकुरी राहता परिसरामध्ये प्रचंड असं टाकळी विमानतळ असेल, केलवड वगैरे सर्व पाणी या ओढ्याला येऊन मिळालेलं आहे.
ओढ्याचं नाव सांग.
याला चर म्हणतात, शिरकंडे ओढा आहे. या ओढ्यामध्ये पाणी येऊन थांबलेलं आहे. तरी या ठिकाणी मेन हायवे पूर्ण जाम झाला. रात्री आमचे संदीप भाऊ दंडवते सरपंच यांचा फोन आला, त्यामुळे रात्री JCB उपलब्ध करून रात्रावर आम्ही हायवेचं पाणी काढलं. गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलं होतं, बँकेमध्ये पाणी घुसलं होतं, सर्व या ठिकाणी चेंबर करून सर्व नागरिकांना पाण्यापासून सुटका केली आहे. माननीय सुजयदादा विखे पाटील यांचे रात्रभर कॉल चालू होते. कुठं काही अडचण असल्यास त्वरित कळवा. त्यांचंही सहकार्य लाभलं, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाभळ, राहाता.